नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 14 जानेवारीला संक्रांत आहे आणि यंदाच्या संक्रांतीला फक्त संक्रांत नाहीये, हा अतिशय दुग्ध शर्करा योग आहे. षटशिला एकादशी देखील येत आहे या दिवशी. 11 वर्षांनी हा दिव्य योग परत येत आहे. याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ कालच आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक वरती तुम्हाला दिसते, तो व्हिडिओ देखील तुम्ही शेवटी जाऊन बघू शकता. की जे संक्रांत असते ते दरवर्षी आपण संक्रांत वाचन करत असतो. संक्रांत वाचण्यासाठी किंवा ऐकून घेण्यासाठी आपण ब्राह्मणांकडे जात असतो आजही ग्रामीण भागांमध्ये, तर ते ऐकणं खूप शुभ असतं आणि संक्रांत हे ऐकायलाच पाहिजे दरवर्षी. तर मी आज तुम्हाला संक्रांतीचं पूर्ण वाचन करून सांगणार आहे. चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आधी. ठीक आहे. बघा, आता संक्रांतीचं काय असतं की बघा, ज्योतिषशास्त्रानुसार आणि पंचांगानुसार काय असतं की जेव्हा सूर्य जो असतो, सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो ना, तर त्यावेळेस जी ग्रहदशा असते एकंदरीत त्याच्यावरनं संक्रांतीचं स्वरूप ठरतं. ठीक आहे. बघा काय असतं की दरवर्षी संक्रांत जी असते, संक्रांतला एक विशिष्ट नाव दिलं जातं मित्रांनो. तर या वर्षाची जी संक्रांत आहे, तर या वर्षाची संक्रांत ही नंदा या नावाने ओळखली जाणार आहे. म्हणजे नंदा हे नाव या वर्षाच्या संक्रांतीला आहे. त्याच्यानंतर संक्रांतीला एक वाहन असतं. जसं आपल्या देवांना वगैरे वाहन असतं, तुम्हाला माहिती आहे ना, गणपती बाप्पाचं असेल, कार्तिक स्वामींचं असतं किंवा देवीचं असतं, तर महादेवांचं आहे. तसंच संक्रांतीला देखील एक वाहन असतं. दरवर्षी ते वेगवेगळं वाहन असतं आणि वेगवेगळ्या वाहनावरती स्वार होऊन येत असते. त्याच्याने काही गोष्टींना खूप फरक पडतो. यंदाची जी संक्रांत आहे बघा, तिचं वाहन आहे अश्व म्हणजे घोडा. तर ही जी संक्रांत आहे ही घोड्यावर स्वार होऊन येत आहे आणि याचा अर्थ काय सांगितला जातोय ज्योतिषशास्त्रामध्ये, तर घोड्यावर स्वार होऊन येत आहे तर याचा प्रभाव असा होणार आहे की जगामध्ये आणि एकंदरीत आपल्या देशामध्येही राजकीय आणि तांत्रिक ज्या घडामोडी असतात त्यांना वेग येणार आहे आणि अतिशय जलद आणि वेगवान घडामोडी पूर्ण राजकीय क्षेत्रात, जगामध्ये, भारतामध्ये देखील तांत्रिक क्षेत्रांमध्ये खूप मोठ्या घडामोडी यावेळेस घडणार आहेत. कारण घोडा म्हणजे अतिशय वेगाने पळणारं वाहन आहे, तर ज्या घडामोडी घडतील त्या अतिशय पटापट घडामोडी घडणार आहेत, राजकीय उलाढाल होणार आहे मोठी. ठीक आहे. त्याच्यानंतर तिचं उपवाहन जे आहे, वाहन असतं एक आणि एक उपवाहन असतं. वाहन अश्व आहे मुख्य वाहन आणि उपवाहन तिचं सिंह आहे म्हणजे लायन. ठीक आहे. त्याच्यानंतर वस्त्र यंदाच्या संक्रांतीने काय धारण केलेलं आहे, तर बघा यंदाची जी संक्रांत आहे ती पीत वस्त्र म्हणजे पिवळं वस्त्र धारण करून येत आहे किंवा तिने पिवळं वस्त्र धारण केलेलं आहे. आणि पिवळं वस्त्र धारण केल्याचा परिणाम असा होणार आहे की आपल्या देशामध्ये सोनं म्हणजे पिवळ्या ज्या वस्तू आहेत त्यांचे भाव वाढणार आहेत. जसं की सोनं असेल, हळद आहे, हरभऱ्याची डाळ आहे, पितळ आहे किंवा अजूनही ज्या पिवळ्या गोष्टी असतात पिवळ्या रंगाच्या, तर या सगळ्या गोष्टींची भाव वाढण्याची खूप शक्यता जास्त असते. आणि असं दरवर्षी दिसलेलं आहे, असं होतंही, म्हणजे जुन्या लोकांचा अनुभव आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर वस्त्रानंतर की शस्त्र कोणतं आहे, संक्रांत दरवर्षी हातात एक शस्त्र धारण करीत असते आणि ह्या वर्षी संक्रांतीने हातात गदा धारण केलेली आहे.
आता गदा हा जो असतो हा शत्रूंचा विनाश करणारा एक अस्त्र आहे आणि हे विध्वंसकारी अस्त्र आहे. तर जर गदा धारण करत आहे ती, तर याचा अर्थ काय असतो की गदा म्हणजे हे शत्रूंवर वार करणारा अस्त्र आहे. तर याचा आपल्या देशाला फायदा होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, की जे शत्रू राष्ट्र जे तुम्ही सध्या जर बघत असणार जागतिक राजकारण, तर शत्रू राष्ट्र जे उपद्रव करण्याचा प्रयत्न करत आहेत. जसं आता हल्ली तुम्ही बघत आहात बांगलादेशामध्ये विविध घडामोडी घडत आहेत, पाकिस्तानमध्ये गेल्या काही काळात मोठ्या घडामोडी झाल्या, अजूनही चालू आहेत, जगात खूप मोठ्या मोठ्या घडामोडी. तर जे आपले शत्रू राष्ट्र आहेत तर त्या शत्रू राष्ट्रांवर या संक्रांतीच्या गदेमुळे काय होणार आहे, तर आपल्याला त्यांच्यावर वचक बसवायला खूप मदत होणार आहे. शत्रूंवर वचक बसवला जाईल या संक्रांतीच्या गदा या अस्त्राचं हे काय असणार आहे, परिणाम असणार आहे. ठीक आहे, तर शत्रू राष्ट्रांवर वचक निर्माण होणार आहे. त्याच्यानंतर यंदाची जी संक्रांत आहे तिने काय लेपन केलेलं आहे व काय सुवास ती घेऊन येत आहे, म्हणजे अंगाला लेपन केलेलं आणि वास किंवा गंध, सुवासिक गंध काय आहे नेमका. तर बघा यंदाच्या संक्रांतीने काय केलंय, कस्तुरीचे लेपन केलेले आहे अंगाला आणि हातामध्ये ती जाईचं फूल घेऊन येत आहे. ठीक आहे, तर हे झालं लेपन आणि सुवासाबद्दल. तर आता कस्तुरीचं लेपन केलेलं आहे आणि हातात जाईचं फूल घेऊन येत आहे, तर याचा अर्थ साहजिक आहे या वर्षाची जी संक्रांत आहे त्या संक्रांतीला मी जसं सुरुवातीलाच बोललो दुग्ध शर्करा योग आहे है ना. कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे षटशिला एकादशीचा योग, 11 वर्षांनी योग परत येतोय. तर जो कोणी त्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलेत बघा ते उपाय जे आहेत शास्त्रोक्त ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उपाय, ते जर कोणी ज्या कोणी व्यक्तीने केले तर त्याच्या जीवनामध्ये निश्चित हा कस्तुरीचा आणि जाईचा फूल जो सुगंध संक्रांत घेऊन येत आहे तर ते जाता जाता आपल्या जीवनात तो सुगंध सोडून जाणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. म्हणून तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याप्रमाणे ते जे काही सांगितलंय ते सगळं नक्की करा. त्याच्यानंतर संक्रांतीची अवस्था कशी आहे, म्हणजे ती कधी उभी असते, कधी झोपून असते किंवा कधी काय. तर या वर्षाची जी संक्रांत आहे ती बसलेल्या अवस्थेत म्हणजे बैठक स्थितीमध्ये आहे. आणि बसलेल्या अवस्थेत म्हणजे आपल्याला माहिती आहे बसलेलं म्हणजे त्याला स्थिरता आहे. तर या वर्षाची जी संक्रांत आहे ती विशेष करून व्यापारी वर्गांसाठी काय असणार आहे, खूप लाभदायक असणार आहे. व्यापारी लोकांचा व्यापार आणि मार्केट जे असणार आहे ते स्थिर असणार आहे किंवा स्थिरावणार आहे. म्हणजे जी उचनीच मार्केटमध्ये होत होती ती आता कुठेतरी थांबणार आहे. व्यापारी वर्गाला स्थिरता लाभणार आहे व्यवसायामध्ये. विशेष करून जे व्यावसायिक लोक आहेत, ज्यांचा व्यवसाय आहे किंवा अगदी छोट्यातल्या छोट्यापासून मोठा व्यवसाय आहे, आपलं दुकान असेल काही असेल, तर त्या लोकांनी या षटशिला एकादशीचा जो योग आहे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला तो लाभ आणि तो उपाय जरूर करायचा आहे. त्याच्याने स्थिरता लाभणार आहे. ही बैठक अवस्थेत असलेली संक्रांत आहे तर ती स्थिरता देऊन जाणार आहे तुम्हाला, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दिशा संक्रांतीची कोणती, म्हणजे ती येत आहे आणि जाते कुठे, कोणत्या दिशेने येते कोणत्या दिशेने जात आहे. तर यंदाची जी संक्रांत आहे बघा तर ती दक्षिण दिशेकडून येत आहे आणि उत्तरेकडे जात आहे.
म्हणजे दक्षिण उत्तर दिशा प्रवास आहे. तर याचा परिणाम म्हणून जे उत्तर भारतातील आपले जे राज्य आहेत तर त्या राज्यांना येणाऱ्या वर्षामध्ये भरभराट होणार आहे किंवा त्यांना सुगीचे दिवस येणार आहे, प्रगती त्या राज्यांची होणार आहे, कारण संक्रांत तिकडे जात आहे. ठीक आहे, तर हे यंदाच्या संक्रांतीचं वाचन आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि मागचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ जो आहे अगदी आलेला 11 वर्षांनी आलेला योग आहे मित्रांनो, हा व्हिडिओ चुकवू नका, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यायची आहे आणि स्वामी सेवा करत राहायची आहे. ठीक आहे मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.